अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार, भाजपचे ज्येष्ठ नेते सिद्रामप्पा मलकप्पा पाटील यांचं आज गुरुवारी रात्री सोलापूर येथील खाजगी रुग्णालयात अल्पशा आजाराने निधन झालं. रात्री आठ वाजून सतरा मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने अक्कलकोट तालुक्यासह संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रात शोककळा पसरली आहे. सिद्रामप्पा पाटील यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळ गावी अक्कलकोट तालुक्यातील कुमठे येथे शुक्रवारी दुपारी तीन वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यांच्या निधनाची बातमी समजताच विविध पक्षांचे नेते, मान्यवर आणि नागरिकांनी तीव्र दुःख व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली. भाजप नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे ते कट्टर समर्थक मानले जात होते. वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षांपर्यंत त्यांचे राजकीय व सामाजिक कार्य अखंड सुरू होते. गेल्या काही दिवसांपासून आजाराने ग्रस्त असलेल्या पाटील यांच्यावर सोलापुरातील अश्विनी रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली.